गरुड पुराणामध्ये आपल्याला माणसाच्या जीवनाबद्दल आणि मृत्यूबद्दल अशी अनेक रहस्य वाचायला मिळतात, जी जाणून घेतल्यावर कोणताही माणूस आपलं जीवन सुधारू शकतो. आमच्या गरुड पुराण भाग एक या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मृत्यूच्या वेळी माणसासोबत काय काय घडतं आणि त्याला यमलोकात कसं नेलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा किती दिवसांपर्यंत घरात राहतो. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये याबद्दल काय काय वर्णन केलं आहे ते सर्व आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहोत. आध्यात्मिक आणि धार्मिक ज्ञानात वाढ करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जास्त वेळ न घेता गरुड पुराण भाग दोनला सुरुवात करूया. गरुड पुराण वैष्णव संप्रदायाशी संबंधित आहे आणि या पुराणाचे मुख्य देव सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू आहेत. तुम्ही आमच्या गरुड पुराण भाग एक या व्हिडिओमध्ये पाहिलं की यमदूत त्या आत्म्याला कसे यमलोकात घेऊन जातात. तो आत्मा चोवीस तासानंतर पुन्हा परत येतो. त्या चोवीस तासांमध्ये आत्म्याला त्याच्या संपूर्ण आयुष्याचा हिशोब दाखवला जातो. यामध्ये त्याने आपल्या जीवनात किती पाप आणि पुण्य केलं आहे हे पाहिलं जातं. यानंतर आत्म्याला पुन्हा त्याच घरात आणलं जातं जिथे त्यानं आपलं शरीर सोडलं होतं आणि तेरा दिवसांपर्यंत तो जीवात्मा तिथेच आपल्या कुटुंबासोबत राहतो. वासनेने भरलेला तो जीवात्मा वारंवार आपल्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, पण यमदूतांच्या बंधनात अडकल्यामुळे तो काहीही करू शकत नाही. तो आपल्या कुटुंबाला, नातेवाईकांना आणि मित्रांना त्याच्या मृत्यूचा दुःख व्यक्त करताना पाहतो, त्यांना शांत करण्याचा प्रयत्नसुद्धा करतो, पण त्याच्या असण्याची जाणीव कोणालाच होत नाही. मग तो आपल्यासमोर स्वतःच्या मृत शरीराला पाहतो आणि भूक तहानेने व्याकुळ होऊन मोठमोठ्याने रडू लागतो. यासोबतच गरुड पुराणात हेही सांगितलं आहे की माणूस पुण्यकर्म तर करतो, पण त्याच्या पुण्याची संख्या त्याने केलेल्या पापांपेक्षा कमी असते. म्हणजेच माणूस पुण्यापेक्षा पाप जास्त करतो. यावर उपाय म्हणून मृत्यूनंतर पिंडदान करणं आवश्यक सांगितलं आहे. दहा दिवसांपर्यंत आत्म्यासाठी मुलं पिंडदान करतात. जर मेलेल्या माणसाचं पिंडदान केलं नाही तर तो आत्मा अनंत काळासाठी भटकत राहतो आणि हजारो वर्ष दुःख आणि कष्ट सोसल्यानंतर पुढचा जन्म घेतो. दररोज दिल्या जाणाऱ्या पिंडाचे चार भाग होतात. त्यातील दोन भागांमधून मेलेल्या व्यक्तीचं शरीर बनतं, तिसरा भाग यमदूत घेतात आणि चौथा भाग त्या जीवाला खाण्यासाठी मिळतो. नऊ दिवसांमध्ये त्या प्रेताला एक शरीर मिळतं. शरीर तयार झाल्यावर दहाव्या दिवसाच्या पिंडदानातून त्याला प्रचंड भूक लागल्यामुळे अन्न मिळतं. गरुड पुराणानुसार दहा दिवसांपर्यंत केल्या जाणाऱ्या पिंडदानामध्ये विधी, मंत्र, स्वधा, आवाहन आणि आशीर्वादाचा वापर होत नाही. फक्त नाव आणि गोत्र सांगून पिंडदान दिलं जातं. मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कार झाल्यावर एक नवीन शरीर तयार होतं. मृत व्यक्तीचं शरीर जळाल्यानंतर पिंडदानाद्वारे त्याला एक हात लांब शरीर मिळतं, ज्याच्या मदतीने तो जीव यमलोकाच्या मार्गावर आपले चांगले वाईट कर्मांची फळं भोगतो.
पहिल्या दिवशी जे पिंडदान दिलं जातं त्यातून डोकं तयार होतं. दुसऱ्या दिवसाच्या पिंडदानातून मान आणि दोन्ही खांदे, तिसऱ्या दिवसाच्या पिंडदानातून हृदय आणि चौथ्या दिवसाच्या पिंडदानातून पाठ तयार होते. पाचव्या दिवसाच्या पिंडदानातून बेंबी, सहाव्या दिवसाच्या पिंडदानातून कंबर, सातव्या दिवसाच्या पिंडदानातून गुप्त भाग, आठव्या दिवसाच्या पिंडदानातून मांड्या, नवव्या दिवसाच्या पिंडदानातून गुडघे आणि पाय आणि दहाव्या दिवसाच्या पिंडदानातून भूक निर्माण होते. शरीर मिळाल्यानंतर जीवात्मा भुकेने व्याकुळ होऊन घराच्या दारात थांबतो. दहाव्या दिवशी जे पिंडदान होतं त्यात त्या व्यक्तीचं आवडतं जेवण म्हणून द्यायला पाहिजे, कारण शरीर तयार झाल्यावर त्याला खूप जास्त भूक लागते. आवडत्या पदार्थाशिवाय दुसरं कोणतंही जेवण दिल्यास त्याची भूक भागत नाही. अकराव्या आणि बाराव्या दिवशी प्रेत भोजन करतो. मरण पावलेल्या स्त्री आणि पुरुष दोघांसाठी प्रेत याच शब्दाचा उच्चार करायला हवा. त्या दिवसांमध्ये दिवा, अन्न, पाणी, वस्त्र जे काही दिलं जातं ते प्रेत याच शब्दाने द्यायला पाहिजे, कारण ते आत्म्याला आनंद देणारं असतं. तेराव्या दिवशी शरीर धारण करून भूक आणि तहानेने व्याकुळ झालेल्या त्या प्रेताला यमदूतांद्वारे यमलोकात आणलं जातं आणि इथून त्याचा यमलोकाचा प्रवास सुरू होतो. माणूस आपल्या कर्मांमुळेच मृत्यूनंतर होणाऱ्या यातना भोगतो. जो व्यक्ती जेवढा पापी असेल त्याचा शेवटचा मार्ग तेवढाच अवघड असतो आणि जो जेवढा पुण्यवान, निस्वार्थी आणि देवभक्त असेल त्याचा स्वर्गलोकाचा प्रवास तेवढाच सोपा आणि सुखदायक असतो. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की कर्मांची फळं जिवंतपणीच नाही तर मृत्यूनंतरही भोगावी लागतात. गरुड पुराणाचा हा भाग आपण इथेच संपवत आहोत. यापुढील माहिती तुम्हाला पुढच्या भागात मिळेल. आमचा उद्देश फक्त तुमच्या ज्ञानात वाढ करणं आणि धर्माबद्दल तुमची जिज्ञासा वाढवणं आहे. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करा. आता आपली भेट गरुड पुराण भाग तीन मध्ये होईल. आजसाठी फक्त एवढंच. जाण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय श्रीराम.